या दहिफळमधील सर्व सुजान मतदार बंधू आणि मायमावल्यांना एक आवाहन करण्यासाठी उभा, एक विनंती करण्यासाठी उभा आहे. आपल्या गावचे सुपुत्र कुठल्याही चळवळीत घरादाराचा विचार न करता एक निष्ठ काम करणारा एक तरुण बालाजी काका भातलवंडे यांनी अपक्ष म्हणून गौर पंचायत समिती गटातून त्यांचा फॉर्म ठेवलेला आहे. गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांचा, वयोवृद्धांचा, मला समान असणाऱ्या माझ्या मित्रमंडळीचा एकच आग्रह होता की बालू काकाचा उमेदवारी अर्ज राहिला पाहिजे. सर्वांच्या विनंतीला मान देऊन या नवयुवकानं आपला अर्ज ठेवलेला आहे आणि त्यांची निशाणी आहे शिट्टी. सर्वांनी आपल्या मनामध्ये विचार करायचा आहे, कुठल्याही चळवळीत असो, हा चुलता आहे भाऊ आहे म्हणून त्यांच्या सोबत मी नाही, तर अतिशय प्रामाणिकपणाने काम करणारा एक कार्यकर्ता संभाजी ब्रिगेड पासून खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत मी त्यांचा आदर्श म्हणून मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं आहे म्हणून मी त्यांच्या सोबत आहे. बांधिलकीचे भावकीचे संबंध म्हणून मी त्यांच्या सोबत नाही, तर त्यांच्या सोबत मी एक निष्ठावंत त्यांचा शिलेदार म्हणून मी त्यांच्या सोबत आहे. निष्ठावंताची काय किंमत असते, कुठल्याही कार्यकर्त्याची कशी किंमत ठेवायची असते, ही आपल्याला कुणीही दाखवलेलं नाही. कुठल्याही पक्षानं दहिफळच्या कुठल्याही एकाही उमेदवाराचा विचार न करता, विचारात न घेता स्वतः त्या सर्व निवडणुकीच्या प्रक्रियेमधून मी जात असताना मी जवळून पाहिलेला आहे. स्वतः मी एक पक्षाचा एक निष्ठ कार्यकर्ता आहे. त्याही पक्षानं कुठल्याही पक्षानं एकाही कार्यकर्त्याला न विचारल्यामुळं ही आपल्यावर आज पाळी आलेली आहे. सर्व पक्षाला जर या दहिफळकरांची ताकद दाखवून द्यायची असेल, दहिफळची जर इज्जत राखायची असेल, पुढील जर पाच वर्षात जर या दहिफळला कुठल्याही पक्षाची उमेदवारी घ्यायची असेल तर माझी कळकळीची विनंती आहे, वयोवृद्धाला विनंती आहे, मला समान असणाऱ्या माझ्या मित्राला विनंती आहे की एक गावचा सुपुत्र म्हणून, ह्या गावची एक जूट म्हणून बालू काकाला आपल्याला मतदान करावं लागणार आहे.
एक गुरुवारची बाब आहे, मी बाजारात कांदे विकाय बसलो होतो, काय सगळ्यांनीच माहिती आहे. आमच्या दादाचे मित्र मोहन डोके यांनी एक विचारलं की एवढं मोठं गाव असताना ह्या गावात जिल्हा परिषदचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंचायत समितीचे सभापती असली पदं भूषविली असताना या गावाला एकेकाळी आमदारकी सुद्धा शेतकरी कामगार पक्षानं आमदारकी सुद्धा घेता का म्हणून भीमराव रावजी पाटलाला विचारलं होतं. अशा या गावाच्या सर्व कार्यकर्त्याला कसं काय तुम्हाला विचारलं नाही? माझी शर्मेनं मान खाली गेली. या गावामध्ये कोणत्याही कार्यक्रमाचे असू, कोणत्याही क्रांतीचे असू, पहिल्यांदा मशाल इथून पेटते. कुठलाही विषय असू द्या, मग या गावाला तिकीट का दिलं नाही? आता हे कुठल्याही नेत्याला विचारायचं नाही, तर मतदानाच्या रूपातून दावायचं आहे. कमीत कमी आपल्याला चार अंकी आकडा द्यायचा, चार अंकी. आता कुणी म्हणत असेल अपक्षाचं काय खरं नसतंय, काय नसतंय, पण ती विषय बाजूला सोडायचा. गावाच्या एकीसाठी बालूकाका भातलवंडे यांना मतदान करायचं आहे. विकासाचा प्रश्न राहिला तर या बाबतीत आमचे उमेदवार बालूकाका हे बोलतील. एकदा पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, कळकळीची विनंती करतो, गावाची एकजूट दावायचा, गावाची एकजूट दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि आता जर आपण एकजूट दाखवली नाही तर भविष्यात कधीही दहिफळला कुठल्याही पक्षाची उमेदवारी मिळणार नाही. त्यामुळं येईल त्या सात तारखेला आपले अपक्ष उमेदवार बालूकाका भातलवंडे यांची निशाणी शिट्टी आहे. शिट्टी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा, मी अशी दहिफळकरांना विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भवानी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज, या महाराष्ट्राला पुरोगामित्वाची पहिली ओळख करून देणारे संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत खूप मोठा मोलाचा वाटा उचलणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वतंत्र भारतात पहिला मोर्चा काढणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि सर्वच महापुरुषांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो.
यानंतर मागच्या चार दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रात अतिशय दुःखद घटना घडली. आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. त्यांच्याही चरणी मी माझी शब्द सुमनांजली अर्पण करतो. आपण गावातील सर्व ज्येष्ठ ज्यांच्या आशीर्वादाची मला आस आहे, माझे अनेक चळवळीतील तरुण सहकारी, युवक मित्र आणि ध्वनिक्षेपकावरून ऐकत असलेल्या या गावच्या माता भगिनी, मला निवडणूक लढायची इच्छा होती का? तर होती. एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, अनेक दिवसापासून होती. कधी याच्यासाठी कधी त्याच्यासाठी माघार घेत आलेलो होतो. यावेळेस निवडणूक लढायची इच्छा होती का? तर ठासून सांगतो होती. पंचायत समिती गण सर्वसाधारण खुल्या गटाला सुटल्यानंतरनं रोज हात जोडून पाया पडणारा बालाजी भातलवंडे खंडोबाच्या पायरीवर यावेळेची मला उमेदवारी मिळावी याच्यासाठी गुडघं टेकून पाया पडायला सुरुवात केली. मी खरं लपवीत नाही, आजपर्यंत कल झाकण्यासाठी कधी केस सुद्धा पुढे घेतली नाही. जे काय आहे जसं काय आहे उघडं वागडं तुमच्या समोर आलो, उघडं वागडं तुमच्या समोर फिरलेलो आहे, हातच्याटीत तुमच्या समोर आठ्या खेळ फिरलेलो आहे. तुमच्या पुढे काय रूप घ्यावं किंवा तुमच्या पुढे मी काय खोटं नाटक बोलावं, तुमची काय दिशाभूल करावी, जी काय असेल ती खरं खरं या ठिकाणी मी सांगल. आणि तीच भूमिका ऐकून तुम्ही मला मतदान द्यायचं का नाही द्यायचं हा अंतिम निर्णय तुमचाच असेल. मी बळजबरी करणार नाही. मत विकत घ्यायला माझ्याकडे पैसे नाहीत, लोकांकडे खाऊ पिऊ घालणे इतपत मी राजकारणातून कमविलेलं सुद्धा नाही. जे आहे ते आहे. इच्छा होती का उभं राहायची? इच्छा होती. तेहतीस वर्षापासून या दहिफळच्या राजकारणात आहे. एकोणीशे त्र्याण्णव ला नामांतर झालं, त्यावेळेस मी आठवीला होतो आणि आठवी पासून मी राजकारणात आहे. पण मी अभिमानानं सांगेल की मी राजकारणात आतापर्यंत एकदा बी चुकीची भूमिका घेतली नाही. मी माझा स्वार्थ साधण्यासाठी, माझं राजकारण चालवण्यासाठी एकालाही व्यसनी बनवलं नाही, एकालाही प्रलोभन दाखवलं नाही. ज्या पक्षाशी आपलं जमलं नाही त्यावेळेस त्या पक्षाला मी सोडचिठी दिली. स्वार्थासाठी मी आतापर्यंत पक्ष बदलला नाही, स्वार्थासाठी पहिल्यांदा अपक्ष उभारलो. नंतरच्या काही राजकीय परिस्थिती बदलत गेल्या.